सांध्यांमधून विशिष्ट गॅस बाहेर निघतो आणि त्याचा हा आवाज असतो.
बापरे!
म्हणजे असं नाही की हे हाडं झिजलीत सांध्यामधली आणि त्याचा हा आवाज आहे. हा फटाक्यासारखा आवाज आहे की गॅस निघत असतो सांध्यामधून. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की पचन संस्था चांगली राहिली पाहिजे तर हे होणार नाही. आणि मग हा जो वायू असतो, पोटातला वायू, हा आपल्या मेंदूला सुद्धा डिस्टर्ब करत असतो. आणि त्यामुळे पण आपण तणावग्रस्त झालो की हे बोटं मोडण्याची आपल्याला रिफ्लेक्स आतून इच्छा निर्माण होत असते आणि तो गॅस रिलीज होतो, म्हणजे आपण तणावमुक्त होतो. असं सुद्धा संशोधन झालेलं आहे. पण हे असं लगेच काही धोकेदायक नाही आहे. लॉंग टर्म मध्ये आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून हे होऊ नये, न झालेलं बरं.
बापरे! म्हणजे छोटे छोटे बेसिक आपल्या रोजच्या सवयी असतात, पण त्यामागे पण किती मोठं कारण दडलेलं असतं.
<chuckles>